नमस्कार मंडळी, आजच्या रेसिपीमध्ये बाळातणीसाठी पेज कशी बनवायची आणि त्यापासून प्रीमिक्स सुद्धा अगोदर बनवणार आहोत आणि त्यापासून आपण पेज कशी बनवायची ते पाहूया. अगदी ही प्रीमिक्स आहे ते महिनाभर बनवून ठेवलं तरी सुद्धा चालणार आहे. एकदा बनवायचं आहे आणि महिनाभर आपण बाळातणीसाठी दररोज अगदी न्याहारीसाठी एक वाटी पेज बनवून देऊ शकतो. यापासून खूप असे फायदे आहेत, जेणेकरून बाळाला दूध येणे, हाडाची कमजोरी आहे ते भरून निघणे, झीज झालेली आहे शरीराची ती सुद्धा भरून निघते. तर चला रेसिपीला सुरुवात करू. बाळंतणीसाठी पेज बनवण्यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. तर पेज किंवा तुम्ही खीर सुद्धा बोलू शकता, पण ही जी आहे खीर किंवा पेज आहे ती बाळंतणीसाठी एकदम अतिशय पातळ अशी बनवली जाते. एक वाटी आहे इथं नाचणी घेतलेली आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले. तांदूळ आहे तो वाडा कोलम किंवा बासमती कोणताही घ्यायचा, रेशनचा तांदूळ घ्यायचा नाही, कारण आपण प्रीमिक्स बनवणार आहोत. एक महिना तरी आपण हे प्रीमिक्स बनवून ह्याची पेज रोज सकाळी 8 वाजता, जेणेकरून आपण न्याहारी करतो त्या टायमिंगमध्ये एक वाटी पेज बनवून बाळंतणीसाठी द्यायची आहे. तर एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे सुकवून फॅनच्या हवेखाली. 2 चमचे इतकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर खारीक पावडर इथं 2 चमचे घेतलेले आहे, अळीव इथं 2 चमचे घेतलेले आहे, सुंठ पावडर अर्धा चमचा आणि मेथीची पावडर आहे, मेथीदाणे आहे ते मिक्सरला बारीक करून अर्धा चमचा इतकंही घेतलेले आहे. तर आपल्याला पहिला सुरुवातीला अळीव आहे ते भाजून घ्यायचे आहे आणि तांदूळ सुद्धा भाजून घ्यायचा आहे, पण सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे, स्टीलची कढई आहे आणि कढई आहे ते जाडबूड असलेलीच घ्यायचे, म्हणजे ज्या आपण जिन्सा भाजणार आहे ते अजिबात करपल्या जाणार नाहीत. मिडियम आचेवरती तांदूळ छान भाजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर काढून साईडला थंड करून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये नाचणी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी नाचणी सुद्धा भाजून घ्यायची आहे. आता हे उन्हाळ्याचा दिवस आहेत म्हणून आपण इथं नाचणीचा वापर केलेला आहे. थंडीचे दिवस जर असतील तर तुम्ही बाजरी एक वाटी वापरायची आहे. बाजरीमुळं बाळातीला दूध सुद्धा छान प्रकारे येतं. तर व्यवस्थित असं भाजलेलं आहे नाचणी सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अळीव आहे ते टाकून घ्यायचं आहे. अळीव आहे ते पटकन भाजलं जातं, त्यामुळं गरम कढईमध्ये फक्त फिरवून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. अगदी हाय फ्लेम ठेवायचे नाही हे जिन्सा परतताना आणि एक सुद्धा वस्तू यामध्ये करपायची नाहीये, कारण जर थोडं जरी करपलं तर ते व्यवस्थित असं महिनाभर प्रीमिक्स आहे ते टिकत नाही. पाहू शकताय तुम्ही तडतड वाजायला लागलं. गॅस आता बंद करू आणि काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये सुकं खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊ.
तांदूळ आणि अळीव आहे ते थंड झालेले आहे आणि नाचणी सुद्धा थंड झालेले आहे. अळीव आहे ते आपल्याला बारीक नाही करायचे, अख्खीच्या अख्खी तशीच टाकायचे आहे, कारण अळीव आहे ते पटकन म्हणजे शिजली जाते, त्यासाठी आपण साईडला ठेवलेले आहे. नाचणी आणि तांदूळ थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. अगदीच बारीक पावडर नाही करायची, थोडी आपण रवाळ ठेवतो टेक्स्चर तसं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही रवाळ असं ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. या मिश्रणामध्ये अळीव आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथीची पावडर, सुंठ पावडर, सुकं खोबरं आहे ते थोडंसं असं चुरून घ्यायचं आहे, कारण भाजल्यामुळं छान असा कुरकुरीतपणा आलेला असतो, तो सुद्धा टाकून घेऊ. खारीक पावडर आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. खारीक पावडर आहे ते आपल्याला भाजून वगैरे घ्यायचे नाही, कारण ज्यावेळेस आपण हे पेज बनवतो त्यावेळेस गरम पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये बनवतो, ती खारीक पावडर आहे ती शिजली जाते. ह्या सर्व जिन्स आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे प्लॅस्टिकचा कंटेनर घेतलेला आहे, फक्त अजिबात ओलावा नसावा, सुती कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे मिक्स केलेलं प्रीमिक्स आहे ते काढून घ्यायचं आहे. हे प्रीमिक्स अगदी पौष्टिक असं तयार झालेलं आहेच, परंतु यामध्ये आयर्न, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असे घटक आहेत. महिनाभरासाठी आपण हे आरामात असं बनवून ठेवू शकतो. त्यामधील आता हे मिश्रण घेऊन पेज कसे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामधील आपल्याला 2 चमचे इतकं हे मिश्रण साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे झाकण लावून साईडला ठेवून देऊ. कढईमध्ये 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी छान आहे ते गरम करून घेऊ. अर्धी वाटी इतकं गूळ घेतलेला आहे, हा गूळ सुद्धा या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊ. 2 चमचे प्रीमिक्स घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित इथं वाटीमध्येच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण गरम ह्याच्यामध्ये जर पावडर टाकली पाण्यामध्ये तर गुठळ्या सुद्धा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने इथं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. गुळाचं पाणी आहे ते सुद्धा उकळी आलेले आहे त्याला सुद्धा. तर जे मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये वतून घ्यायचं आहे या पद्धतीनं.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि पेज आहे बाळंतिणीसाठी देण्याची, ही अतिशय पातळ अशी असते, जेणेकरून पातळ असल्यामुळं पचायला हलकी राहते. अजिबात अशी दाटसर किंवा घट्ट अजिबात बनवायची नाही. त्यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. गूळ आहे तो कमीच वापरायचा आहे, तरी सुद्धा नेहमी गूळ खायला बाळंतिणीला देणं ही सुद्धा चांगली गोष्ट आहे, कारण त्यामध्ये कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणात असल्यामुळं जी हाडाची झीज झालेली आहे किंवा कमजोरी आलेली असते ती या गुळामुळे भरून निघते. त्यासाठी 2 दिवसातून तरी ही पेज द्यायची आहे. नंतर खसखशीची पेज, रव्याची पेज असे वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा आपण पेज बनवून देऊ शकतो. छान असं तयार झालेले आहे पेज, पाहू शकताय तुम्ही, पातळ अशा अगदी. त्यानंतर अर्धी वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता बंद करून पेज आहे ते आपली तयार झालेले आहे एका वाटीमध्ये काढून घेऊ. पेज तयार झालेले आहे, त्यावरती 1 ते 1.5 चमचा इतकं तूप टाकून घ्यायचं आहे. खूप छान आणि हेल्दी असे आपली सकाळच्या नाश्त्याची रेसिपी तयार झाली. यानंतर तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पाहू शकताय तुम्ही, मस्त असे अगदी पातळसर अशी आपली पेज तयार झालेली आहे. तुम्हाला दूध नसेल टाकायचं तर सुद्धा तुम्ही नुसत्या पाण्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपलं प्रीमिक्स आणि त्यापासून पेज तयार झालेले आहे. आजची रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.